आज muktainagar येथे ए, आपलं संबोधी नगर येथे नियोजित जागेवरती तहसीलदार आणि नागेश मोहिते साहेब पोलीस निरीक्षक इथं आले होते. काय सांगणार वकील साहेब आपल्या जागेच्या संदर्भात?
अ, या जागेच्या संदर्भात अ, सन दोन हजार बारापासून ही जागा बौद्ध समाजाच्या ताब्यात आहे आणि एवढंच नाही तर याबाबत प्रस्ताव देखील जिल्हाधिकारी, अ, तहसीलदार, त्यानंतर मंत्रालयापर्यंत आम्ही प्रस्ताव टाकलेले आहेत. काही दिवसांपूर्वी यातील अ, समाजकंटकांनी याबाबत वाद उत्पन्न करून आम्ही जागा संपूर्ण तुम्ही बघू शकता की संपूर्ण साफसफाई केलेली आहे आणि या जागेवरती आता येणाऱ्या चौदा एप्रिलला आम्ही अ, कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, विविध कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे. परंतु तत्पूर्वीच काही समाजकंटक आणि जे मुळात बाबासाहेबांना ज्या लोकांचा विरोध आहे अशा जातीवादी लोकांनी अ, तहसीलदारकडे अर्ज केला आणि सदर जागा ही कोणत्याही प्रकारे याच्यावरती कार्यक्रम घेण्यात येऊ नये किंवा इथं कोणतंही बांधकाम करू नये असे अ, मागणी करणारे पत्र तहसीलदार साहेबांकडे केलेले आहे. सुरुवातीपासूनच बघितलं तर या जागेला खूप सारा विरोध करण्यात येत आहे आणि हा जो विरोध आहे हा कधी समाजातील बौद्ध समाजातील व्यक्तीला हाताशी धरून करण्यात येत आहे तर कधी जातीच्या बाहेरच्या व्यक्तीला हाताशी धरून हा विरोध करण्यात येत आहे. कोणालाही कुठल्याही पद्धतीनं भडकवण्यात येत आहे. आम्ही स अक्षरशः दोन ते तीन वर्षांपासून या जागेसाठी अ, सतत लढून आम्ही ही जागा आजपर्यंत दोन हजार बारापासून ते आजपर्यंत आम्ही आमच्या अ, अखत्यारीत ठेवलेली आहे. यामध्ये काही लोकांनी याच्या दिशाभूल देखील केलेल्या होत्या, परंतु आज रोजी ही जागा पूर्णपणे आमच्या हातात असताना यातील अ, muktainagar येथील आमच्याच प्रभागामधील अ, निवडून आलेला सदस्य, ग्रामपंचायत सदस्य रामभाऊ कुंभार यांनी सुरुवातीपासूनच हे वक्तव्य केलेलं होतं की सदरची जागा मी सुरुवातीपासूनच बौद्ध समाजाला देत आहे, फक्त माझी नाव बौद्ध समाजाच्या वास्तू ज्यावेळेस बनवण्यात येतील त्या वास्तूमध्ये माझं नाव कुठंतरी ठेवावं असं त्यांची मागणी होती. आम्ही सुरुवातीपासूनच याच्या त्या मागणीला साधुकार दिलेला होता आणि सुरुवातीपासूनच त्यांना ती मागणी आम्ही मान्य केलेली होती. परंतु आज रोजी ही जागा पूर्णपणे साफ झाल्यानंतर त्यांचेही डोळे या जागेकडे पाहून वटारलेले आहेत आणि आज रोजी त्यांची मागणी ही अर्धी जागा मला द्या अशी जा अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात येत आहे. हा काही एक नसून हा जातीवाद आहे आणि बाबासाहेबांना हा एक प्रकारचा विरोध या muktainagarमध्ये करण्यात येत आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करत असून याला आम्ही पुढे देखील मोठ्या प्रमाणात लढा देण्याची आमची तयारी आहे आणि या लढ्यामध्ये आमचे संपूर्ण बांधव आमच्यासोबत राहतील अशी आशा बाळगतो आणि थांबतो.